साहेबांना आमच्यातून हिरावून नेण्यामध्ये आमचा दुश्मन यशस्वी झाला. आदरणीय पाटील साहेब जेव्हा आजारी होते तेव्हा मला काळजी वाटायची. आम्ही हैदराबादलाही गेलो, तिथून नांदेडला आल्याच्या नंतर नांदेडलाही गेलो, राजूरला तर आम्ही किती वेळा आलो. एक दिवस या जिल्ह्याचे माजी अध्यक्ष माननीय दिलीपरावजी पाटील, माधवराव पाटील उंदरीकर यांच्यासह एकदा आलो. त्यांच्या नंतरही एक दिवस मी घरी आलो, पाटील साहेबांना उदगीरला घेऊन गेल्याचं कळालं. पाटील साहेबांच्या बाई होत्या, त्या म्हणाल्या, चंद्रकांत पाटील परत येतील असं वाटत नाही, पण मी त्यांना धीर देऊन मी परत येतो म्हणून गेलो. तेव्हा परत साहेबांचं प्रेतच बघायची वेळ आमच्यावर आली. मित्र, साधू पाटलाचं कार्य जर बघितलं तर मी माझ्या विद्यार्थी जीवनापासून मी त्यांच्यासोबत असतो, कारण मी आदरणीय श्रीरामजी पाटील राजूरकर साहेबांचा कार्यकर्ता आहे. तर श्रीराम पाटलासोबत राहत असताना साधू पाटील माझ्या विद्यार्थी वयापासून साहेबांसोबत राहत होते. अतिशय विश्वासू माणूस, काँग्रेस पक्षातला एक सच्चा कार्यकर्ता. जेव्हा जेव्हा आम्ही कोणत्याही निवडणुका असोत, मग लोकसभेची असेल, विधानसभेची असेल, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, कुठल्याही निवडणुका असोत, राजकीय कार्यक्रमामध्ये ते हिरिरीने सहभागी व्हायचे. केवळ राजकीय कार्यक्रमामध्येच ते नव्हते, तर समाजकार्यामध्ये सुद्धा ते अतिशय हिरिरीने सहभागी होत असत. या परिसरामध्ये कुठेही लग्न असेल, कुठेही मौत असेल, कुठलाही कार्यक्रम असला, दुःखाचा असेल, सुखाचा असेल, त्या प्रत्येक प्रसंगामध्ये आमच्या आणि साधू पाटलांची भेट व्हायचीच. एखादा असा प्रसंग झाला की आम्ही म्हणायचं की साधू पाटील नक्की येतात, ते म्हणायचे चंद्रकांत घाटे नक्की येते, माधवराव पाटील नक्की येतात. असे एक आमचं समीकरण या परिसरामध्ये झालं होतं. आता मला आणि माधवराव पाटलांना पोरक सोडून, एकटं सोडून पाटील साहेब आज आमच्यातून निघून गेले. त्याबद्दल मला माझे वडील वारावे इतके दुःख माझ्या माथी मारलं गेलं. मित्र, साधू पाटील एक सच्चा कार्यकर्ता होता. ह्या गावातल्या दिनदोलीत गोरगरीब माणसांचा एक पिता होता.
आणि त्यांनी आम्हाला सोडून जाणं हे आमच्या अतिशय दुर्भाग्याचं काम आहे. मी त्यांच्याविषयी अधिकचं काही बोलणार नाही, परंतु आम्हा सर्वांचं एक छत्र माननीय साधू पाटलांच्या रूपानं हरवलं गेलं, तेव्हा हे हरवलेलं छत्र या इंगळे परिवारावर, पाटील साहेबांच्या परिवारावर जे दुःखांचा डोंगर कोसळलेला आहे, ते डोंगर, हे कोसळलेलं दुःख सावरण्याची ताकद हे इंगळे परिवाराला देवो अशी मी प्रार्थना ईश्वरचरणी करतो आणि घाटे परिवाराच्या वतीनं मी त्यांना नतमस्तक होऊन मानाचा मुजरा करतो आणि त्यांना अतिशय श्रद्धापूर्वक आणि अतिशय दुःखात त्यांना मी आदरांजली वाहतो, श्रद्धांजली वाहतो आणि इथेच थांबतो. हरिओम, हरिओम.